आज अ, दिल्लीत आलेली आहे. अ, भोपाळला दोन दिवस होते, त्यानंतर आज दिल्लीमध्ये पोहोचले आणि पोहोचल्यानंतर मनोज सहारे दादांच्या घरी मी आलेली आहे आणि खूप छान त्यांच्या परिवारासोबत मी वेळ घालवला, छानपैकी जेवण केलेलं आहे आणि अ, मी अ, सिद्धार्थ वेलफेअरच्या सर्व कमिटी मेंबरचे आभार मानते आणि विशेष म्हणजे सुजाता अंभोरे मॅडमचे आभार मानते की त्यांनी इथं आल्यानंतर मला खूप खूप अ, छान अ, प्रेम दिलं आणि अ, माझ्या परिवारामध्ये मला आणून सोडलेलं आहे. सो मला हा जो परिवार मिळालेला आहे दिल्लीतला, so thank you so much Sujata ma'am की तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले आणि मला खूप छान वाटलं अ, की मी इथं राहिले, तुमच्या सिद्धार्थ वेलफेअरच्या सगळ्या कमिटी मेंबर्सची ओळख झाली आणि परिवाराचा एक पार्ट झाले. आजचा दिवस खूप एन्जॉय केला. असं वाटलं नाही की मी गाव सोडून इथं आलेली आहे. सो दिल्लीसारख्या ठिकाणी घरी येऊन राहणं आणि अ, मला इतकं प्रेम मिळणं माझ्यासाठी खूप कौतुकास्पद गोष्ट होती. सो thank you Manoj दादा and thank you all family. Jai Bhim.
Jai.